उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शिवसेना शिंदे गटाला मिरज तालुक्यात मोठे खिंडार पडले आहे. उबाठा शिवसेना मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे आणि शिवसेना शिंदे पक्षाचे मिरज शहर प्रमुख विजय शिंदे हे शेकडो शिवसैनिकांसह राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. तर भाजपचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य ईश्वर जनवाडे यांच्यासहित शेकडो कार्यकर्ते हे सुद्धा राष्ट्रवादीचे घड्याळ हातात बांधणार आहेत. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार इद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मिरजेत पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या तोंडावर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शिवसेना शिंदे गटाला मिरज तालुक्यात मोठे खिंडार पडले आहे. अंतर्गत गटबाजी, कट्टर शिवसैनिकांचे खच्चीकरण, पक्ष नेतृत्वाकडून दुर्लक्ष, निवडणुकांमध्ये नियोजनाचा अभाव, परिणामी सत्तेत असो किंवा विरोधी पक्षात शिवसैनिकांची नेहमीच उपेक्षा होत आहे. अशा पद्धतीची नाराजी गेली काही महिने शिवसैनिकांच्याकडून व्यक्त केली जात होती. त्यामुळे कट्टर शिवसैनिकांनी आता शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला आहे. तर भाजप नेत्यांच्याकडून होत असलेले दुर्लक्ष आणि निष्ठावंत स्थानिक नेते कार्यकर्त्यांना डावलण्यात येते आणि त्यांच्या बूथवर लोकसभा विधानसभा निवडणुकीत भाजपला कमी मतदान मिळालं अशाच आराम गयाराम नेत्यांना पक्षात मिळत असलेले पाठबळ मिळत आहे, असा आरोप करत भाजपातील निष्ठावंत कार्यकर्ते हे नाराज झाल्याने तेही राष्ट्रवादीत प्रवेश करत आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि शिवसेने शिंदे गटाला मिरज तालुक्यात मोठे खिंडार पडले आहे. उबाठा शिवसेना शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे, मिरज शहर महिला संघटिका शाकिरा जमादार, तालुका महिला संघटिका नीता आवटी, तर शिवसेना शिंदे पक्षाचे शहर प्रमुख विजय शिंदे, शहर संघटक किरण कांबळे, उपशहर संघटक जब्बार मुजावर, आकाश चव्हाण, युवा नेते डॉक्टर अमर कुरणे, शुभम साळुंखे, योगेश आवळे यांच्यासहित शेकडो शिवसैनिकांनी दोन्ही शिवसेनेला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला असून हे सर्वजण राष्ट्रवादी अजितदादा पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. तर भाजपाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य ईश्वर जनवाडे, मिरज शहर सरचिटणीस संदीप कबाडे आणि असंख्य कार्यकर्त्यांनी सुद्धा हातात घड्याळ बांधण्याचा निर्णय घेतला आहे.